नमस्कार, प्रियंका रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवणार आहोत काजू करी. काजू करी बनवण्यासाठी आज मी तुम्हाला हे बघ किती मस्त घट्टसर भाजी बनवली आहे. आता ती आपण रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी अद्रक लसूण घेतले आहे, काजू घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतली आहे, दोन टमाटे घेतले आहे, दोन कांदे घेतलेले आहे मध्यम आकाराचे. त्याच्यानंतर सुहाना सुहाना काजू करी मिक्स भाजी मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतली आहे, लाल तिखट लाल तिखट घेतलेलं आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम ही दोन कांदे घेतले होते मी, आता त्या दोन्ही कांद्यांना कट करून घेणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इकडे मी हे कांदे दोन्ही पण कट करून घेतलेले आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता मी टमाटर पण घेणार आहे आणि त्याचे छोटे छोटे कट करून घेणार आहे. आता इकडे मी छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे मी त्याचे छोटे छोटे कट करून घेतलेले आहे. इकडे मी गरम पाणी काजू भिजत टाकले होते. आता इकडे कढई तापली आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकणार आहे आणि मी का कांदा आधी काजू भाजून घेणार आहे. इकडे का काजू घेतलेले आहे, त्या काजूला मस्त लालसर मी भाजून घेणार आहे. तर गॅस थोडा कमी ठेवायचा आहे, जेणेकरून का काजू हे जळणार नाही. आता मी हे काजू भाजून घेणार आहे मस्त लालसर. तर बघा हे छानपैकी त्याला कलर येत आहे. तर हे मी हळूहळू चमच्याने मिक्स करत राहायचे आहे, जेणेकरून काजू लाल होणार नाही. आता हे लालसर झाले आहे तर मी एका कटोऱ्यामध्ये काढून घेणार आहे. सर्व काजू मी एका कटोऱ्यात काढून घेणार आहे. आता इकडे तेल थोडंसं आहे, त्याच्यामध्ये मी कांदा कट केलेला होता तो टाकून घेणार आहे. तर कांद्याला थोडंसं लालसर होऊ देणार आहे, त्याला तेलामध्ये चांगलं फ्राय होऊ द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन तीन चार मिरच्या घेतल्या होत्या, त्या टाकून घेणार आहे. अद्रक लसूण टाकून घेणार आहे. त्यानंतर जे दोन टमाटे मी कट केले होते ते टाकून घेणार आहे. आता ते याच्यात टाकलेले आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता इकडे हे भिजवलेले काजूसुद्धा त्यात टाकून मिक्स करून घेणार आहे. आता हे त्याला चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक झाकण घेणार आहे आणि त्याच्यावर पाच मिनटं ठेवून देणार आहे. आता हे चांगल्या प्रकारे टमाटर मी भा तळून घेतलेले आहे. आता मी मिक्सरच्या जारमध्ये त्याला बारीक करून घेणार आहे. इकडे मी एक प्लेट घेतली आहे, आता ती सर्व काढून घेणार आहे.
आता इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते टमाटर प्युरी बारीक करून घेणार आहे. इकडे तो मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. आता इकडे कढईत तेल टाकलं आहे, जिरं टाकलं आहे, तीच कढई वापरलेली आहे मी. आता त्याच्यामध्ये मी काजूची आणि टमाटे हे सर्व मिक्स केलेले होते ते आता मी याच्यामध्ये तळून घेणार आहे. थोडे तेजपानं होते माझ्याकडे, थोडेच होते तर मी ते पण टाकून घेतले आहे. तुमच्याकडे दगड फुलं असेल किंवा दालचिनी पण असेल तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लालसर तेल सुटेपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा इकडे आता तेल सुटायला लागलं आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे. गावठी तूप आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता. आता याला मी सर्व चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता इकडे लाल मसाला घेतला होता तो टाकला आहे आणि इकडे सुहाना मसाला आहे तो मी टाकणार आहे दोन तीन चमचे. तर याने खूप छान चव येते म्हणून मी हा घेतलेला आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर दुकानं किराणा दुकानामध्ये भेटतो हा सुहाना मसाला, तुम्ही घेऊन येऊ शकता. इकडे हळद टाकले आहे, एक चमचा मीठ घेतलं आहे आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण फिरवत राहायचं आहे. तर ही खूप छान भाजी झालेली होती, खूप छान. आमच्या घरात काजू करी खूप आवडते, त्याच्यामुळं मी ही नेहमी बनवत असते. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे मी मिक्सरला वाटून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि मी ग्रेव्हीमध्ये टाकून घेणार आहे. तर बघा किती छान ग्रेव्ही घट्टसर तयार होत आहे. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. तर हे बघा इकडे उकळी आल्यावर ही अशी दिसते, खूप घट्टसर उकळी आल्यानंतर घट्ट होते. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता इकडे मी काजू तळलेले होते ते यात टाकून घेणार आहे. आता याला थोड्या वेळ मंद आचेवर चांगलं शिजू देणार आहे, त्यामुळे मी एक झाकण ठेवून घेणार आहे. आता याला पाच ते दहा मिनटं मी झाकण ठेवलं आहे. बघा किती घट्टसर अशी ही काजू करी तयार झालेली आहे. तर बघू शकता किती घट्ट असे आलेले आहे. तुम्ही भातासोबत चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. ही खायला खूप सुंदर झाली. तर किती छान झाले बघा, घट्टसर तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एक पोळी पण लाटून दाखवते. इथे मी पीठ मळून घेतलेलं होतं, त्याचे दोन भाग करून घेतले, त्याला तेल लावून आणि चांगले पीठ टाकून मी त्याला आता लाटून घेणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्या तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीच्या मी रेसिपी घेऊन येईल. आता इकडे मी पोळीला लाटून घेणार आहे. तुम्ही तंदूर रोटी असते त्या तंदूर रोटीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर मी ही चपातीसोबत आणि भातासोबत खाल्ली होती, खूप छान लागते. आता इकडे मी पोळी लाटून घेतली आहे, मस्त पातळसर पोळी लाटून घेतलेली आहे.
आता याला मी साईडच्या कडाने पण लाटून घेणार आहे. आता इकडे तवा तापत ठेवलेला होता मी, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेणार आहे आणि पोळी भाजून घेणार आहे. आता ह्या पोळीला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. आता पोळी हळूहळू हळूहळू फुगायला लागली बघा. आता याला दुसऱ्या साईडने पण भाजून घ्यायची आहे. तर आता ही पोळी रेडी झालेली आहे. मस्तपैकी गरम गरम पावसाळा चालू आहे आणि गरमागरम काजूची भाजी आणि चपाती त्यासोबत भात खूप छान लागतो. आता इकडे एक प्लेट घेतलेली आहे, इकडे एक वाटी घेतलेली आहे. मी त्यात काजू टाकलेली होते, तीच वाटी आहे. आता त्याच्यामध्ये मी काजूचा रस्सा जो आहे आणि काजूची भाजी कटोरीमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती घट्ट सर थंड झाल्यावर एकदम घट्ट ही भाजी होऊन जाते. आता मी या कटोऱ्यामध्ये काजू करी काढून घेतली आहे. त्यानंतर इकडे भात, गरम गरम भात होता तो टाकून घेत आहे आणि एक चपातीसोबत. तर बघा किती छान असं दिसते. तुम्हाला पण तोंडाला पाणी येत असेल ना. गरमागरम काजू भात आणि चपाती.